काय झालं काल म्हणलेले ते बेशीचं?
आता काय माहिती बाबा, देतो म्हणले तर मग आता काय सांगावं त्यांचं तरी काय खरं आहे र. हम्म?
म्हणले ना आता नंबर लावायचा आहे.
लावायचंय पण आता हो काय म्हणतात, मला हाय का सवड इथं चुली पुडून भाकरी कालवण झालं, धुणं धुतलं, भांडे घासले आणि बाया नुसती घरात आहे.
हा, मग तिचं दुखत आहे तिचं, करीन ना ती बी.
हम्म? हा इळाने माळ तिचा दुखत आर.
जाऊन दे, मी काय म्हणतोय माहिती आहे का, त्यांच्याकडे जा आणि बघ ती तायडीला देऊन टाक, तेवढे पैसे लागत आहेत तिला तर.
द्यावा लागते ना तिला, तिच्या त्यांची बिलाई ताना ताना यार.
हा, तेवढे पैसे घे आणि दे तायडीला.
हं. बरं देते ना.
लय ताण ताण कसं काय झाले काय माहिती त्यांचे.
काय माहिती बाबा, काय ते पाहुणा कामाला जायना, काहीच करीना.
अरे पावसाने त्याने काय झालं माहिती आहे का, कामं झालेत बंद.
हम्म. हा
मग आता काय, हा गेल्या बारचे ना ते रानाच्या टायमाला आपल्याला त्यांनी पैसे दिले.
आणि दिलते की मग आपण देऊ की त्यांना काय नाही म्हणलं तर होय तेव्हा आपण.
मग आता आपण 10-5 हजार रुपये जास्त भरायचं म्हणलं तरी बी काय नाही होत, दे.
बरे ना, देते.
हा.
काय चाललंय?
काय नाही चाललंय.
काय काय
ते बेशी नाही वय आता उद्या.
हा माहिती आहे की मला.
हा, मग ते तायडीला पैसे द्यायचे तर
अर्धे निम्मे पैसे त्यातले मीच भरलेले आहेत.
मग तो भरलेले असले म्हणून काय झालं तेव्हा आता तो भरले म्हणून काय?
मी भरले म्हणजे लागणार आहे म्हणून भरले होते ना मी. मला त्यातले अर्धे,
हा, कुठे लय कुणाला द्यायचे रे, नंदाला तर द्यायचे तुझ्या. असा बी तुमच्या दोघीचा लय जीव आहे एकमेकीवर.
अहो पण मला अर्धे पैसे लागतात आहे त्यातले. मग तुम्ही अर्ध्या पैशाचं काय करायचंय ते करा.
हाय का आता तुला काय घ्यायचंय?
मी कामाला जाऊन पैसे भरलेले आहेत, तुम्हाला सांगितलेलं कळतं.
पण आता काय, आता तुला काय कमी आहे बरं?
मला काय कमी आहे म्हणजे?
हा, मग येड्यावानी करते. काय होतंय तिला दिलं म्हणून?
अगं पण आता लेकीला द्यायचंय ना, कुठं कुठं लेका काय तुझ्या नंदाला नाही त्या टायमाला मग किती कमी बोलन तिला, पण आता लई तिला लई येतय ही. हम्म? कशाला कुठं न्यायचे तुला अर्धे पैसे घेऊन कुठं जायचंय?
धुळा वाटलं कुठं जायचं? हा, काय घ्यायचं तुला?
हा
काय घ्यायचं म्हणजे आता मला पैसे लागतात म्हणून मी तिकडे काम.
पण तुला पैसे लागत आहेत कशाला मला सांग ना.
मी मी का सांगू, का सांगू?
अरे गेल्याच महिन्यात घेतलंय ओके गळ्यातलं तिला.
होय. हा
माझ्या माझ्या जीवावर घेतलंय.
तुझा जीव तुझा जीव ना, आम्ही काय गोटा खेळत होतो का काय?
नाही नाही, मी काय म्हणते, तुम्हाला काय सांगू मी कशाला पैसे लागतात कशाला नाही.
काय माहिती.
माझं मी कामाला गेले, तुम्हाला काय म्हणलं अर्ध्या भिशीला मी पैसे देते, तुम्ही मला पैसे द्या अर्धी भिशी लागल्यावरती.
हम्म हम्म हम्म.
आणि तुमचं हे मध्येच मला माहितीच होतं काहीतरी घोळ घालणार.
नाही तरी ही हटकुरीच आहे.
नाही.
आत का नाही आत का नाही
हा, हे तुला पैसे
हा,
म्हणून म्हणलं आत का नाही.
लागत नाही काय नाही.
आतकानी तुम्हीच आहे, आतकानी बितकानी.
अगं पण नाही नाही तुझ्या नंदाला द्यायचेत ना, कुठं काय लोकाला वाकाची तर नाही ना भरती करायची.
असं होय. लय नंद मला करून धरून दमली.
हा अगं करून धरून आता तुला महिन्याला तुला साडी महिन्याला नीट नाटक करते तरी बी तुला करून धरूनच जमती वय.
हा,
हा
बघ की.
करत असन मग मला नाही माहिती.
तिच्या बहिणीला गेल्या बारचीने तुला सांगतो,
हा
घे घेतली वक्तीची साडी तसली 500 रुपयावाली.
साडी नाही, रातच्या 11 वाजता पैसे नेऊन दिलेत कवा.
ते जमत तिला, ते जमत.
हा,
ती बी देती आडी नडीला मला पैसे.
मग हे काय फेकून.
हं. आडे नडेला मग आपल्याला काय उसने द्यायचे का त्यांना काय द्यायचे?
अहो मग मी तुम्हाला काय म्हणते, मी तुम्हाला
त्यांनाच नाही द्यायचे. हा त्यांची त्यांची तानातान होती म्हणून ते पाहुण्याला काम नाही म्हणून तिने मागितले, नाही तर तिने मागितले बी नसते.
अरे ऐक ना, रानाचे पैसे आणाय गेलतो तेव्हा तर लय उड्या हानीत निघाले होते. बाई ताई तुमच्यासारखी ननंद बेटा ह्यावाच लागतन त्यावाच लागतन.
तुम्ही असे कसे तो दोन तोंडी मांडूळ कुठलं.
हा मग तर लय उड्या हानीत पळती. म्हणा दोन तोंडी मांडूळ ह्याव झालं आणि त्याव झालं.
अहो पण तुम्हाला मला काय म्हणायचं, तुम्हाला करायचंय काय नेमकं? मी भिशी लावतानाच म्हणलं होतं मला कुणी विचारायचं नाही काय नाही, मला अर्धे पैसे पाहिजे. तुम्ही मध्येच घोळ का करत असता?
म्हणजे हिला कोणी मालकच नाही, मला विचारायचं नाही.
हा मी माझ्या मनाची मालकीन.
डोक्यावर बसती नाचती का आमच्या?
हा होय.
अगं नाही नाही, तुझ्या घरात सासू आहे, नवरा आहे, सासरा आहे, दीर आहे, तुला काय तू काय मोकळी जाणी नाही लोकावानी.
नाही नाही, ही अशीच पाहिजे हिला.
हा हिला मोकळं पाहिजे साऱ्या दुनियात पोत खेळायला, मग लय गोड आहे.
हा मला आता तुम्हाला सांगते काय पण म्हणू नका बघा, आतापर्यंत ऐकलेलं आहे तुमचं.
मग काय नाही नाही काय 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 नको म्हणू. हा माझ्या लेकीला द्यायचं म्हणलं की तुझं लगेच जळजळ होती वय.
आणि तिथं काय
आणि तुझ्या बहिणी बाळाच्या आई बापाचे घर भराय मग तुला ना लाज वाटली उलशी कवी.
हा मला नाही लाज वाटत.
हा होय,
हा तुमच्या म्हणे सोडून दिली मी वाऱ्यावर माझी लाज.
हा दिली ना
ए
हा माझ्या आई बाबाकडे जायची काय गरज आहे मग?
दिली ना म्हणून चाललं ना.
तोंड बंद कर,
हा तोंड बंद कर. आईला आई बोलते ते जमतं काय? हा पत खेळायला म्हणजे काय कुठं सोडलंय मला? हा काय तुमच्या आई कशी बोलते नाही दिसत का तुम्हाला?
वाटून फोडीन का बस.
हा असे कान फाडू फाडू ऐका की.
अरे काय पिसाळा कुत्र चावलं काय तुला?
हिला ना हिला तुला तू हिला हिला अजिबात दम देत नाही तू, ते हिला मोकळी सोडली तुझ्यामुळे ती तशी करती. हा
हा माझ
बघितलं का तुझ्यामुळं तुझ्यामुळं. हा
तुझ्यामुळे तशी करती ती.
हात लावायचा ना तुम्हाला सांगते परत.
आता तर मुद्दाम पैसे द्यायचे, बघू काय होतंय ते.
होय कसं पैसे देता मी बघते.
हा घर सोडून गेली तरी जमन.
जाते मी अशी
जाऊन द्या, उलट बरं झालं.
हा हा
तुम्हाला रिकाम सोडून जाईन काय? हा एकाची वाट लावून जाईन.
हा जाचीन ना जाचीन ना.
दीड दीड आणि दोन दोन वर्ष जात नाही माहेराला चिटकून ठेवल्यावर.
नाही जाणार का? का जाईन?
आ तुझ्या आई बापाचे तर हाय का फुटका गाडग आणि काय जाईन तरी.
होय
होय मग
होय माझ्या आई बापाच्या इथं नव्हतं म्हणूनच तुम्हाला असं एवढं मोठं गबाळ बांधून दिलं हुंड्यामध्ये.
तू गप्प नाही. हिला सांगा उडीत नाही तर लय मार खाईन.
हो मार खाईन.
हा उठ इथून मायापासून.
अजिबात नाही उठणार. हा तुम्हाला भाऊ उठ विचारून बसायचं का उठायचं कुठं ती?
मग नवरा आहे का कोणा? तू नवरा आहे काय?
हा कायला नवरा व्हायचंय मला?
नाही तू नवरा आहे? नाही तू नवरा आहे काय माझा?
होय नवरा तुमचा,
आई कुत्रे बरे तुझ्यापेक्षा. हाड.
तुमच्यापेक्षा म्हणा तुमच्यापेक्षा.
हा.
हा लांडे कुत्रे गावातले.
काय नाही, हिच्या नका नादी लागू, ते पैसे उचलून जा देऊन ये.
ते पैसे आणते मी आणि ते देऊन टाकायची ती तिकडून तशीच जाणार आहे मी घेऊन.
हा आणू बी नको, तिकडून तिकडच जा. हा हो बोट
हो कशी बोट मोडी ती बघितलं ना. अरे हिला ना चांगली चियच्या जरा एक बार
पुढीत पुढीत मुंडक.
होय तुम्हाला तर लय बरं वाटन, मला हाणल्यावर मारल्यावर लय गालातल्या गालात खुदकेने हात सांग मग.
हसतान माझी नाही नाही हसतान माझी मग तुला जमत काय?
हा
तुला कसं नाचून दिलं म्हणजे मग लय गोड आहे.
होय
नाही नाही, तू
हा
होय
काय कर माहितीये का, तू फक्त आहे ना गावात जा बघ, नाही तर मुंडकं चुलीत घातलं ना आता तिथून पुढं.
होय
हा तुम्ही घालसान ना, दाखवा बरं घालून, मग मी
हा.
नाही नाही, तू काय कुणाला राजा गेली काय?
बघते.
नाही नाही, राजा गेली काय म्हण?
होय मी कशाला, तुम्ही आहेत ना.
हा हा
होय
अरे हिचा ना हिचा लाड केला म्हणून असं झालंय.
होय, मग ते तू तुझ्या लाडामुळे तसं झालंय.
अगं बाया बाया, होय मी म्हणते बाया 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 बाया, काय लाड केलाय माझा, बेसन आणि भाकरी खाऊन.
मग नाही तर काय कमीच.
होय हा कशाला नाहीच ना, माझ्या आई बाबांनी नव्हतं.
अगं ते सुद्धा नसन भेटलं आईबापाची तर, ते सुद्धा नसन भेटलं. होय, दलिंद्र्या वाहनाचे म्हणणार ना, दलिंद्र्या वाहनाची आहे.
हा तुम्हीच दलिंदर. हा तुम्ही दलिंदर आणि तुमचं ते कार्ट साडेसाती.
होय, साडेसाती होय, कशाची साडेसाती?
हा काय
ही ज्या पाय धरतो मी हिच्याकडे बघतेच मी आता तू.
ये काय
होय होय ज्ञान पाडा पाया, देवासारखी सून भेटली.
हा लय लय देवासारखी. अगं बय, हिला काय म्हणू सका आता, चांगलं नीट वाकड.
तू काय कर, तू हिला ना
हा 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 हा, आसन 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 आसन, नाहीतर
काहीच नका म्हणू, माझं नाव आहे चांगलं काजल, तसंच म्हणू, नाहीतर काय, नाहीतर
काय आकडतीन काय
हा.
होय आकडन मकडन.
मकडतीन.
होय माझं माझं मी.
अरे पावसाळ्यातला धावून आखडल्यावर तर आकडतीस.
हम्म.
होय तुम्हालाच माहित असेल, अजून मी नाही कडे बघितला, तुम्हीच बघितला असेल.
कशी सांभाळली असन हिच्या आई बापाने हिला.
अरे थांब थांब थांब, हिला ऐक, हिला कशी भरती करायची तुला सांगू का?
हा
आसन तिकडे एखादा काय मध्ये एखाद्या संग झिंगाट तवा तिकडे त्याला द्यायची असते म्हणून हे म्हणतय मग.
लय तुम्हाला झिंगाट, होय झिंगाट झिंगाट लयच आठवत आहे.
हा हायच मग
होय नका सांगू.
उठ
म्हणणं चाललं.
तुमच्या बायकोला काय म्हणते तुमची
उठ बरं तू.
हा मग म्हणणं चाललं, चल मी आणते पैसे जाऊन, मरू दे तशीच तिकडं.
आई, कळत नाही का? हा लफडे केले. होय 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 कशाला कशाला मारू दे, तुम्ही थांबा की जरा.
अरे हो ना घरात नाही.
हा झिंगाट होता म्हणजे कस काय होतं? हा माझ्या आई बाप काय रिकामे सोडले काय मला झिंगाट करायला?
हिला
तुम्ही सांगा की तिकडं. हा तुम्ही सांगा तुमच्या आईला कशी काय बोलली मला अशी?
अरे पण
हा लफडे केले म्हणजे कुणा संग केले सांगा ना, नाव गाव विचारायला आवरत.
आपण हा आता मला माहित असं तुला लग्न केलं असतं काय मी तुझ्या संग?
हा मग बोलताना कसं ऐकतं लगेच, कसं काय ऐकून घेता तुम्ही?
आता का भेटलं की येईन तुला.
हा बायको आहे का नाही, आहे का नाही कोण तुमची मी? हा तिच्यात हा ना बरं.
हो हो घरात.
आता तुमचं आणि माझं चांगलंच बनन, तुम्हाला सांगते. तुम्ही फक्त हात लावून दाखवा मला.
हा
फुकटचा मार खाऊन गेला रिकामी नाही तुम्ही, तर तुमचं बोलणं खाऊन घ्या, तुमच्या आईचं खाऊन घ्या, कोणी सांगितलंय?
आणि नाकात बोट नका घालू.
हा नाकात नाही, ती बेशी माझ्या हातात द्यायची आणून.
हा ठेवली तुझ्या बापानी.
हा होय माझ्या बापाने म्हणजे
मग तुझ्या बापाने ठेवली ना त्याला नेऊन द्यायची म्हणल्यावर.
होय मला पाहिजे, मला माझ्या बापाकडे ना असं उता आलं उता, त्याला नाही द्यायची काय गरज.
अयो पत्र आहे का 40 जागेवर घरात नाही मांडलेले लागले मला सांगा.
हा होय मांडला असन.
तुझ्या कोणी नादी लागावा.
माझ्या नाद लागणाऱ्याने बी लागू नाही का तर मी खरं बोलते म्हणून टोचत तुमच्या सगळ्या घराबाहेराला.
हा.
आज बोललेलं माझं तोंड दिसत.
अरे हो ना, अरे खरंच ना.
हा आणि तुमचं कसं आहे? होय हळूच गाणं.
घे म्हणावा आता पैसे.